आस अकॅडमी गोरेगावतर्फे सिद्धिविनायक रेस्टॉरंट जानाटोला येथे आर्थिक दुर्बल घटक योजना NMMS आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षामध्ये उत्तीर्ण आणि निवड झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष समीर देशमुख, ट्रेझरी ऑफिसर गोंदिया, कार्यक्रमाचे दीपप्रज्वलक विवेक देशमुख, इंजिनियर शालिनी राऊत, जिल्हा परिषद भंडारा कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते. डॉक्टर संगीता देशमुख, डॉक्टर दिव्या वडेगावकर, बीट जमादार राधेश्याम लांजेवार, हेमंत बिसेन, सुभाष शाहू, मीना धुर्वे, माया बिसेन, वडेगावकर ma'am, Mithun Borkar, Deepak Dahare, engineer Vinod Chaudhari, engineer Smit Sangode, Girijashankar Maskare, Prithviraj Sakhare, Sujay Paul, Roy sir, Bhavesh Phaye, Patle sir आणि इतर पालकगण, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समृद्धी बिसेन आणि एंजल धमगाये या विद्यार्थिनींनी केले. कार्यक्रमाची प्रस्तावना ऑस अकॅडमीचे संचालक प्रणय राऊत यांनी केले. यावेळी त्यांनी सांगितले की आमच्या अकॅडमीमध्ये 5 ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना सायन्सचे प्रॅक्टिकल शिकविले जातात आणि काही दिवसांमध्ये अकॅडमीला डिजिटलाइज करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे आणि शाखासुद्धा सुरू करू, जेणेकरून गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचा शिक्षण मिळणार याचा सतत प्रयत्न आहे. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दिव्या वडेगावकर यांनी खूप चांगले मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की लहानपणापासूनच आपण आपला लक्ष हा निवडायला पाहिजे. आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष समीर देशमुख, ट्रेझरी ऑफिसर गोंदिया यांनी विद्यार्थ्यांना खूप मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी आधी आपले शिक्षण पूर्ण करायला पाहिजे, त्यानंतर नोकरी करायला पाहिजे, जेणेकरून आपले लक्ष एकाच गोष्टीकडे केंद्रित असेल आणि ती पूर्णपणे पार पडेल. कार्यक्रमाचे आभार अशोक वाकले यांनी मानले.